नमस्कार, मी प्रज्ञा चैतन्य बांगर. मी गेले एक वर्ष झालं आर्ट ऑफ हिलिंगसोबत जोडलेली आहे. Sharda Karve मॅडम यांचे मी रेकी, फंगशू, क्रिस्टल्स आणि आता वेल्थवास असे कोर्स केलेले आहेत. सो आत्ता जो मी एक्सपिरियन्स सांगणार आहे तो क्रिस्टल संदर्भात आहे. तो क्रिस्टलमध्ये पहिली गोष्ट तर मी जी ही माळ घातली की Clear Quartzची, ही जी Clear Quartzची माळ आहे, तर या माळ घातल्यानंतर आधी मी खूप ॲरोगेंट, खूप रागीट, खूप म्हणजे शीघ्रकोपी म्हणू शकता तुम्ही. माझं बिझनेस रन करताना माझ्या आयुष्यात अशा काही गोष्टी घडायच्या, माझे एम्प्लॉईज वगैरे चिडचिड करून बोलणं, सगळ्या गोष्टी होत होत्या. जेव्हापासून ही माळ मी वेअर केली आहे किंवा मी जेव्हापासून क्रिस्टल क्लास इव्हन चालू केला आहे, तेव्हापासून मेन म्हणजे जे सगळ्यात मोठं काम झालं आहे ते म्हणजे माझ्या रागावरती माझा कंट्रोल झालेला आहे. Shivalingam खूप महत्त्वाची गोष्ट असते क्रिस्टल मध्ये. Shivalingam म्हणजे आपला दुसरा मित्रच असतो. म्हणजे मॅडम जसं सांगतात तसं की आपल्या प्रत्येक छोट्या छोट्या प्रॉब्लेममधून तो आपल्याला बाहेर काढत असतो. सांगायचीच गोष्ट झाली तर Shivalingamचा एक एक्सपिरियन्स असा आहे माझा. तो Shivalingam जे आहे ते जेव्हा मला मिळालं, सो ते एक माझ्याजवळ ठेवलं, एक माझ्या मिस्टरांजवळ ठेवलं आहे. Shivalingam वापरायला आम्ही सुरुवात केल्यापासून एक 8 ते 10 दिवसांमध्ये तसा फारसा काही असा रिझल्ट आला नव्हता. पण मग म्हटलं खरंच हा काम करतोय का म्हणून आपण त्याला टेस्ट करूयात. सो मॅडमनी सांगितल्याप्रमाणे 2 कामं सांगितली होती. त्यातलं एक काम म्हणजे माझ्या मिस्टरांचं अडकलेलं प्रमोशन. सो माझे मिस्टर जे आहेत ते सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहेत आणि त्यांचं एक 2-3 वर्ष त्यांचे एक प्रमोशन अडकलेलं होतं. सो मी त्यांना म्हटलं एकदा ट्राय तर करा, त्याला बोलून तर बघा. Shivalingam वापरल्यापासून एक महिना दीड महिन्यामध्ये त्यांचं प्रमोशन झालेलं आहे. सो हा एक छान एक्सपिरियन्स आहे. आणि मला पर्सनली सांगायला गेलात तर मी स्वतः Shivalingam प्रत्येक छोटी छोटी गोष्ट सांगतेय. सो आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी माझ्यासाठी ते काम करते आणि Shivalingam खूप छान काम करतं. Thank you.